महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानं पाणीपट्टी मोजणी, आकारणी आणि वसुलीबाबत विशेष धोरण स्वीकारलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून बिगर सिंचन ग्राहकांची पाणी मीटर बदलून त्या ठिकाणी स्काडा प्रणाली मीटर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार Kolhapur पाटबंधारे उत्तर विभागानं जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, साखर कारखाने, औद्योगिक पाणी पुरवठा संस्था यांना पत्र पाठवली आहेत. तीस जून दोन हजार पंचवीस अखेर स्काडा प्रणालीची मीटर बसवणं आवश्यक आहे.
महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागानं पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा हिशोब ठेवण्याचं धोरण स्वीकारलंय. जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं दिलेल्या आदेशानुसार आता जलमापक यंत्राच्या तरतुदीचं काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. त्यासाठी बिगर सिंचन ग्राहकांची पाणी मीटर बदलली जातील आणि स्काडा प्रणालीचा अवलंब केला जाईल. पाणीपट्टी मोजणी, बिल आकारणी आणि वसुलीबाबत पारदर्शकता आणून पाणीपट्टी वसुली वाढवण्यासाठी ही उपाययोजना करण्यात येत आहे. Kolhapur जिल्ह्यातील वारणा-दूधगंगा-राधानगरी-तुळशी-कुंभी-कासारी या प्रकल्पावरील घरगुती आणि औद्योगिक तसंच बिगर सिंचन पाणी आरक्षण मंजूर करण्यात आलंय. या प्रकल्पातील पाणी वापर करणाऱ्या बिगर सिंचन ग्राहकांना Kolhapur पाटबंधारे विभागानं लेखी पत्र पाठवली आहेत. त्यामध्ये Kolhapur इचलकरंजी महानगरपालिका, प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजना, औद्योगिक विकास महामंडळ, गोकुळ, जिल्ह्यातील सर्व नगरपालिका आणि बहुतांश साखर कारखाने, औद्योगिक पाणी पुरवठा संस्था यांचा समावेश आहे. तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत स्काडा प्रणालीची मीटर बसवण्याच्या सूचना त्यांना दिल्या आहेत. दरम्यान कागल पालिकेनं जानेवारी महिन्यात नवीनच स्मार्ट मीटर बसवलं होतं, पण आता जलसंपदा विभागाच्या आदेशामुळं कागल नगरपालिकेला स्काडा प्रणाली तंत्रज्ञान असलेलं नवं मीटर बसवावं लागणार आहे. त्यातून पाणी वापराचं अचूक मोजमाप होणार असून पाण्याच्या अपव्ययावर नियंत्रण येईल.